आदिवासी नारी शक्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं इगतपुरी तहसील कार्यालयावर धरणं आंदोलन करण्यात आलंय. विधवा महिलांच्या मुलांची 25 वर्ष वयाची अट रद्द केलेल्यांना 25,000 रुपये उत्पन्नाचा दाखला देण्यात यावा, तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर लाभाच्या योजनांचा हेतू पुरस्सर अडवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, तसेच संजय गांधी योजनेच्या फॉर्मवर तलाठी यांची सही मिळावी, ऑनलाईन नोंदणी होऊन शिधापत्रिका मिळावी, लाभार्थ्यांना त्वरित उत्पन्नाचे दाखले देण्यात यावेत आदी मागण्या या आंदोलकांनी यावेळी केल्या आहेत.
प्रणित प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे आज काल धुळे शहरातील पांझरा नदी किनारी कालिका माता मंदिराजवळ पोषण आहाराच्या ज्या काही पोषण आहार लहान मुलांना देण्यात येतो त्याच्या खाली पिशव्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेकडोच्या प्रमाणात सापडलेल्या आहेत. यापूर्वीही असा भ्रष्टाचार चव्हाट्यावर युवा सेनेने आणलेला होता, परंतु त्यावर थातूरमातूर कारवाई करून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम हे भाजप प्रणित प्रशासन करत आहे. आणि यापुढं अशा पद्धतीचे लहान मुलांच्या खाऊवर डल्ला मारणाऱ्या अधिकाऱ्यांना जर निलंबित केलं नाही, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर युवा सेना येत्या काळात मोठं आंदोलन छेडेल आणि रस्त्यावर उतरेल. त्या अधिकाऱ्यांना 8 दिवसाच्या आत त्यांना निलंबित करा, कारण की एवढा मोठा भ्रष्टाचार हा पूर्ण धुळे शहराने त्या ठिकाणी बघितलेला आहे. आणि त्वरित त्यांच्यावर कारवाई करा, चौकशी बसवा, नुसती चौकशी बसवूच नका, त्यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबितही करा, अशी आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने आम्ही आज CO साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 8 दिवसाच्या आत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.